SCN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. 15 ऑगस्ट अर्थात भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वातंत्र्य झाला. त्याच दिवशी सर्व भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतात. यंदाचे हे 73वे वर्ष असून या दिवसावर देखील कोरोनाचे संकट असूनही प्रशासनाने हा दिवस साजरा करताना शासकीय नियमांचे पालन करावे असे आवाहन तहसीलदार राहुल कोताडे यांनी केले.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. उद्या दिनांक 15 ऑगस्ट 2020 रोजी आपण सर्वजण भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 73वा वर्धापन दिन समारंभ साजरा करणार आहोत. तरी कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर माझं सर्वांना आव्हान आहे की जे शासकीय, निमशासकीय कार्यालय अथवा संस्था यांना ध्वजारोहणाचा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यांनी सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझर या गोष्टीचा कटाक्षाने पालन करावे. कोणत्याही प्रकारची गर्दी होणार नाही, गोंधळ होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर या सर्व नियमांचे पालन करून आपण या कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावापासूनही स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करावे असं मी प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.